महाराज, सगळं झालं, सगळं झालं, पण सिस्टीमवाल्याच्या आभारच राहिले महाराज. ते असं झालं महाराज. मग महाराज म्हणतात, सदा माझे डोळे. देवा, हे डोळे तर माझे आहेत, पण या डोळ्यांनी पाहायचं काय? मग महाराज, प्रत्येकाच्या बुद्धीचे विचार वेगळे. कीर्तनकार त्याच्या दृष्टीने काय पाहत असेल त्याला माहिती, मृदंगाचार्य त्याच्या दृष्टीने काय पाहत असेल त्याला माहिती, गायनाचार्य त्याच्या दृष्टीने काय पाहत असेल त्याला माहिती, आणि श्रोते खाली बसल्याच्या नंतर दृष्टीने काय पाहतात त्यांना माहिती. जे जे दृष्टी दिसे, है ना? दृष्टीला जिथं दृष्टी जाईल तिथं कोण दिसलं पाहिजे? देव दिसला पाहिजे.
आज म्या दृष्टीने देखिला विठ्ठलची विठ्ठल, दृष्टीने देखिला विठ्ठलची विठ्ठल.
जिथं पाहिलं तिथं विठ्ठल दिसला पाहिजे डोळ्याने, आहे का नाही? आणि पाहिलेला विठ्ठल मनामध्ये सुद्धा बसला पाहिजे, आहे का नाही? देखिला डोळा बैसला मनी. डोळ्याने पाहिल्याच्या नंतर ना ते मनात बसलं पाहिजे, आहे का नाही? डोळ्याने पाहिल्याच्या नंतर ते मनातच बसतं ना, का मनात नाही बसत? डोळ्याने पाहिल्याच्या नंतर मनातच बसतं ना आप्पा, का घराच्या कोपऱ्यात बसतं? आहे का? आम्ही जर डोळ्याने भगवंत पाहिला, त्या भगवंताची छबी आमच्या हृदयामध्ये उमटते. तुम्ही भगवंत पाहिल्याच्या नंतर त्या भगवंताची छबी तुमच्या मनामध्ये उमटते का हृदयामध्ये? मनाने जर आपण त्या ठिकाणी देव पाहिला तर त्या देवाचं छायाचित्र आपल्या हृदयामध्ये उमटतं, बरोबर का नाही? मग या हृदयामध्ये उमटलेला विठ्ठल जनाबाईंनी कुठं कोंडला होता?
हृदयामंदी काना केला.
जनाबाई म्हणते, मी त्या भगवंताला हृदयामध्ये कोंडलं. कुणी कोंडलं? जना मावशी नाही का तुमच्या गावात? है ना? जनाबाईनी देवाला कुठं कोंडलं? हृदयामध्ये. कुठं पाहिलं? डोळ्याने पाहिलं. उमटलं कुठं? हृदयामध्ये. आणि बंद कुठं केलं? हृदयामध्ये. मग डोळ्याने पाहिल्याच्या नंतर जर विठ्ठल हृदयामध्ये बंद होत असल, मग त्या विठ्ठलाला पाहण्यामध्ये किती मजा येत असल, आहे का? विठ्ठल पाहिल्याच्या नंतर मजा येते ना का दुःख होत? देवाच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर जर आपल्याला दुःख होत असल तर आपण किती पुण्यवान म्हणावं लागेल. कीर्तन आपलं कसं राहतं आप्पा, थोडं झटका राहतो पण कोड्यात राहतो. आणि कोड्यातला झटका ओळखायला महाराजांसारखे अभ्यासूच माणसं लागतात. प्रमाण बी कसं पाहिजे? विषयाला अनुसरून प्रमाण पाहिजे. पण प्रमाणाला सर्वांगानं जर विषय जुळत असेल तर ते प्रमाण प्रमाण ठरतं, नाही तर ते अपप्रमाण ठरत. महाराज, जनाबाईने विठ्ठल हृदयामध्ये कोंडला तर जनाबाईला देव दळायला येत होता. जनाबाईच्या सोबत देव भांडी घासायला येत होता. जनाबाई सोबत देव गवऱ्या थापायला येत होता. जनाबाई सोबत देव पाणी भरायला येत होता. जनाबाईच्या डोक्यातल्या वा सुद्धा देव काढा येत होता. कशामुळं? मनानी डोळ्यांनी पाहिलं, मनामध्ये आलं, हृदयामध्ये साठवलं आणि त्या हृदयामध्ये साठवलेला परमात्मा हृदयामध्येच बंद केला. हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला, हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला. हो. मग आज कोंडला जर विठ्ठल बाहेर काढायचा असेल तर त्याच्यासारखे आपल्याला सुद्धा काय करावं लागती? भक्तीच करावं लागती. महाराज म्हणतात, साठविला हरी जी हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. तुमचा आमचा जन्म या मृत्यू लोकामध्ये व्यापारासारखा आहे. बरोबर? एकदा मिळाला, पुन्हा मिळणार? महाराज म्हणतात, हा देह मिळाला, पण या देह मिळाल्याच्या नंतर हा देह कशा करता मिळाला?
देवे दिला देह भजन गुमता, देवे दिला देह भजन गुमता.
वा, आताशी का आमची जोड जमली. आता जोड जमली म्हणलं पहाटेपर्यंत तुम्हाला काय सुट्टी आहे का? मग बसलेले म्हणते ना, आणखी दोन दोन गोधड्या घेऊन येऊ आपण घरी. आहे का? कीर्तन ऐकायचं एकच घंटा राहतो. किती घंटा? एक. आणि एका घंट्यामध्ये आपल्याला आपला उद्धार करावा लागतो. बरोबर का? मग उद्धार करण्याकरता जर देवाने एक घंटा दिला, मग 7 दिवसामध्ये आपल्याला किती घंटे मिळाले?
7 दिवसात किती तास मिळतात? 7, बरोबर? 7 तासात आपलं मन भटकलं नाही पाहिजे. मग इथं येऊन जर मन भटकत असेल, मग घरी राहून मन कुठं जात असेल? बरोबर आहे. इथं येऊन जर महाराज मन भटकत असेल, मग घरी येऊन मन कुठं जात असेल? कीर्तन आपल्या गावामध्ये लोक किती तर? आपल्या गावामध्ये लोक किती असतील आप्पा? 1000. कीर्तनाला किती तर? कीर्तनाला किती तर? कीर्तनाला किती? 100. मग 900 लोक कुठे? 900 लोक कुठे? 900 लोकांमध्ये बी बायांची संख्या जास्त आहे. हे एवढे जर 10-12 माणसं सोडली, अख्खा मंडपच बायांचा आहे. पुरुष आहे का? पुरुष आहे का? नाही. मग पुरुष जर इथं आला नसेल, मग तुकाराम महाराज काय म्हणतात? इथं कोणी यायला पाहिजे? इथं कोणाला यायला सांगितलं? सगळ्यांना सांगितलं, बरोबर? मग सगळ्यांना यायला सांगितलं, बाकीचे कुठे आहेत आपले मित्र? गोधड्यामध्ये आहे का? महाराज इथं यायला सगळ्यांच्या पश्चिमात नाही. बरं, इथं यायला बी पुण्य, त्यातली त्यात पुढं बसायला बी पुण्य, त्यातली त्यात पुढं बसून झोपायला बी पुण्य लागतच ना महाराज. चांगल्या चांगल्या लोकांना झोपीच्या गोळ्या चालू आहेत आणि तुमचं तर किती भाग्य, कीर्तनामध्ये येऊन तुम्ही झोपता. तुमच्यापेक्षा पुण्यवान मोठं कोण आहे का? नाही. बरं महाराज, तुम्ही पुढे येऊन झोपता ती झोपता, बरोबर का नाही? मग आपलं मन देवापाशी जातं का? नाही जात. मग आपलं मन कुठं थांबतं? अलीकडं. आपण भवसिंधू पार करू शकत. मग भवसिंधू जर पार करायचा असेल तर त्या देवाने आपल्याला कुठं ठेवायला लागल? हृदयामध्ये. कुठं? बसलेल्या माणसाला हृदय आहे का? आहे ना? कुठे? घरी. हृदय घरी काय आपलं? हृदय प्रत्येकाच्या हृदयापाशी आहे. छातीमध्ये आपलं हृदय आहे आणि या हृदयामध्ये देवाला साठवायचंय. मग देवाला साठवलं कुणी आतापर्यंत? जेवढे संत झाले त्यांनी देवाला हृदयामध्ये साठवलं. जेवढे रणांगणामध्ये शूर मेले त्यांनी देवाला हृदयामध्ये साठवलं.
आणि जेवढेही भक्त झाले त्यांनी देवाला हृदयामध्ये साठवलं आणि तो साठवलेला देव आपल्याला या जीवनातला व्यापार सफल करून देणार आहे. मग व्यापार कोणता आहे? इथं सांगितलं फळभाज्याचा व्यापार नाही, शेत जमिनीचा व्यापार नाही, कीर्तनाचा व्यापार नाही, मंडपाचा व्यापार नाही, ऐकायचा व्यापार नाही. इथं फक्त जन्म आणि मृत्यूचा व्यापार त्या ठिकाणी सफल होईल. मग जन्म मृत्यूचा जर फेरा चुकवायचा असेल तर तुम्हाला डोळ्यांनी काय पाहावं लागेल? डोळ्यांनी काय पाहावं लागेल आपल्याला? त्या ठिकाणी महाराजांनी सांगितलं, आम्हाला डोळ्यांनी जो विटेवर असणारा भगवंत उभा पाहायचा आहे, त्याच्या गळ्यामध्ये तुळशीचा हार पाहायचा आहे, त्याच्या कानामध्ये मकराचं कुंडल पाहायचंय, त्याच्या कपाळावरती गंध पाहायचा आहे, त्याच्या डोक्यावरती महादेवाचं लिंग पाहायचं आहे, त्याच्या डोक्यावरती मुकुट पाहायचा आहे, कमरेचा पितांबर पाहायचा आहे. एवढ्या सगळ्या छबी आमच्या हृदयामध्ये उमटली पाहिजे. त्यावेळेला तो देव आमचा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सगळं कशाने पाहता येतं? महाराज अभंगाच्या
सदा माझे डोळे, माझे डोळे, सदा माझे डोळे झाडो तुझी मूर्ती. सदा माझे डोळे, माझे डोळे, सदा माझे डोळे झाडो तुझी मूर्ती.
आम्ही त्या डोळं मिटल्याच्या नंतर त्या देवाला पाहिलं. आपण सुरुवातीला बघितलं, तीन लोकांनी देवाला पाहिलं. बघा, माऊली ज्ञानोबारायांनी भगवान पांडुरंग परमात्म्याला पाहिलं म्हणून जड असणारी भिंत आकाशामध्ये उडली. माऊली ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला, त्यावेळेला भगवंत दिसले. जगद्गुरु तुकोबारायांना नेण्याकरता वैकुंठाहून विमान आलं, त्यावेळेला जगद्गुरु तुकोबारायांना देवाने दर्शन दिलं. सावता महाराजांनी हृदय पाडलं, आतमध्ये देवाला कोंडलं, त्यावेळेला भगवान पांडुरंग परमात्मा सावता महाराजांना दिसले. आपल्याला ज्यांनी हिंदवी स्वराज्य मिळवून दिलं ते छत्रपती शिवाजी महाराजांना जगदंबा आई साहेब साक्षात डोळ्यासमोर दिसली, म्हणून जगत छत्रपती शिवाजी महाराजांना हे हिंदवी स्वराज्य स्थापन करता आलं. देवाला ज्यांनी ज्यांनी पाहिलं त्यांची त्यांची कीर्ती आज सुद्धा अजमार आहे. कीर्ती मागं राहते महाराज, बाकी काय राहत. महाराज म्हणतात उत्तमाची उरे कीर्ती मागे. मग कीर्ती कोणाची मागे राहते? ज्यांनी देवाला डोळ्याने पाहिलं आणि हृदयामध्ये उमटलं त्यांचीच कीर्ती मागे राहते. तुमची आमची आणि तुमची आमची कीर्ती मागे राहून किती दिवस राहते? एक वर्षपर्यंत. एक वर्षाच्या नंतर तुमची आमची कीर्ती राहत नाही. तुम्ही आम्ही डोळ्याने चांगलं पाहतो का? आपण डोळ्यांनी पाहतो का? नाही पाहत. मग आपण डोळ्याने काय पाहतो? मोबाईल पाहतो, टीव्ही पाहतो, टीव्हीतल्या मालिका पाहतो, फोनमध्ये नवीन नवीन आलेले इन्स्टाचे व्हिडिओ पाहतो. मग इन्स्टाचे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मग ते दाबायचं घेतलं, कीर्तना सुद्धा ती पोरगी बसल्या बसल्या दाबी ती कान, इकडे यांची चाल चालू झाली की तिकडे कान चालू झाली. एवढी फायदा डोळ्याने आपण चांगलं पाहतो का? महाराज म्हणतात ज्या ज्या ठिकाणी आपली नजर राहील त्या त्या ठिकाणी भगवंताचं स्वरूप आपल्याला दिसलं पाहिजे. बरं, हे स्वरूप पाहण्याकरता आपल्याला काय करावं लागतं? संतांचा संग. मग संतांचा संग किती अवघड आहे?
बहु अवघड आहे संत भेटी.
बहु अवघड.